शाहुवाडी तालुक्यातील नांदारी इथल्या अनिल कांबळे यांनी नारी आणि तहान हे दोन लघुपट बनवले आहेत. छत्रपती संभाजीनगर इथं आयोजित Asian Talent International Film Festival आणि जळगाव इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये अनिल कांबळे निर्मित नारी आणि तहान चित्रपट अव्वल ठरले आहेत. शाहुवाडी तालुक्यातील नांदारी इथल्या अनिल कांबळे यांनी सेल्फ डिफेन्स आणि महिला सक्षमीकरण यासाठी प्रबोधन करण्यासाठी नारी हा चित्रपट बनवलाय. हा चित्रपट best first time film maker प्रकारात अव्वल ठरलाय. हा चित्रपट Kolhapur जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांमध्ये दाखवण्यासाठी प्रमोट केला आहे. पाण्याची बचत हीच पाण्याची निर्मिती असा संदेश देणारा अनिल कांबळे यांचा तहान हा लघुपट बेस्ट सोशल शॉर्ट फिल्म या प्रकारात अव्वल ठरलाय. या लघुपटाला आत्तापर्यंत वेगवेगळे 7 इंटरनॅशनल अवॉर्ड मिळाले आहेत. जलजीवन मिशन Kolhapur अंतर्गत घेण्यात येणाऱ्या स्पर्धेतही या लघुपटाला प्रथम क्रमांक मिळालाय. अनिल कांबळे हे नांदारी धनगरवाडा इथल्या प्राथमिक शाळेत शिक्षक आहेत. सामाजिक विषयावर चित्रपट आणि लघुपटाद्वारे प्रबोधन करण्याचं काम कांबळे यांच्याकडून केलं जात आहे.